नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला उन्हाळ्यामध्ये जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी झटपट बनवून खाता येईल आणि खाल्ल्यानंतर तोंडाला हमखास चव येईल अशी चटपटीत दही मिरची तयार करून दाखवणार आहे. तुम्हाला कधी भाजी खायची इच्छा नसेल तेव्हा तुम्ही चपातीसोबत ही दही मिरची खाऊ शकता. फार चटपटीत आणि टेस्टी लागते ही दही मिरची चपाती तसेच भाकरीसोबत खाण्यासाठी. चला तर मग उन्हाळ्यामध्ये जेवणाची लज्जत आणि तोंडाची चव वाढवणारी ही चटपटीत चवीची चटणी कशी तयार करायची ते पाहूया. तर या ठिकाणी मी ह्या दीडशे ग्राम तिखट हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. तुम्ही जर जास्त तिखट खात नसाल तर तुम्ही ह्या ठिकाणी फिक्या मिरच्या घेतल्या तरी चालेल. यांचे मी सुरुवातीला असे दोन दोन तुकडे करून घेणार आहे. अशा या सगळ्या मिरच्यांचे तुकडे करून यांना मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहे. तर आता हे जे मिक्सरच्या भांड्यात आपण हिरव्या मिरच्यांचे तुकडे घालून घेतले यांना मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी हिरव्या मिरच्या मिक्सरला बारीक करून घेतल्या आहे. यानंतर इथे गॅसवर ठेवलेल्या ह्या पॅनमध्ये मी थोडंसं तेल घालून घेणार आहे. तेल गरम झालं की सुरुवातीला तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. यानंतर अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा बडीसोप अशी तेलामध्ये घालायची आहे. बडीसोपचा फ्लेवर आणि टेस्ट दोन्ही चटणीला फारच छान येते. यानंतर पाव चमचा हिंग घालायचा आहे फोडणीमध्ये आणि लो फ्लेमवर हे सर्व जिन्नस मस्तपैकी परतून घ्यायचे. एक अर्धा मिनिट ह्यांना असं तेलामध्ये परतून घेतल्यानंतर मिक्सरला बारीक केलेल्या मिरच्यांचा ठेचा ह्याच्यामध्ये घालायचा आहे. मिक्सरला तयार केलेला हिरव्या मिरच्यांचा सगळा ठेचा मी ह्या ठिकाणी घालून घेतला आहे. मिरच्यांचा कच्चेपणा हलकासा दूर करण्यासाठी ह्यांना तेलामध्ये लो फ्लेमवर दोन ते तीन मिनिट असं एकसारखं हलवत परतून घ्यायचंय. यानंतर आता ह्याच्यामध्ये मी ही एक चमचा धनेपूड घालून घेणार आहे. यासोबतच चवीनुसार अर्धा चमचा लाल तिखट ह्याच्यामध्ये घालायचंय. ह्याच्याने आपल्या चटणीला रंग फारच छान येईल. आणि आता ह्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा मीठ घालणार आहोत. मिठाचं आणि तिखटाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करून घ्यायचंय. हे सगळे जिन्नस बस एकदा असे मंद आचेवर चांगले मिक्स करून घ्यायचे. यानंतर आता ह्याच्यामध्ये मी हे एक वाटी दही घालून घेणार आहे. दही जास्त आंबट घ्यायचं नाहीये, जास्त दिवसांचं आणि जास्त आंबट दही घ्यायचं नाहीये. दह्यामुळे आपली चटणी खाण्यासाठी फारच छान अशी हलकीशी ओलसर आणि चटपटीत बनवून तयार होईल. दही असं एकदा चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचंय आणि मंद आचेवर ही चटणी अधूनमधून हलवून झाकण न ठेवता चार ते पाच मिनिट शिजवून घ्यायची आहे. ही चटणी तुम्ही तुम्हाला हवं तर थोडीशी जास्त पातळ ठेवू शकता, पण मी हिला आटवून ह्यापेक्षा थोडंसं घट्ट करून घेणार आहे.
तर हे पहा, इथे मी ही चटणी अशी एवढी घट्ट तयार करून घेतली आहे. तुम्ही ते पाहू शकता, या चटणीतलं तेलसुद्धा हलकंसं सेपरेट व्हायला लागलंय. तुम्ही हिला दोन ते तीन दिवस अगदी आरामशीर खाऊ शकता. चपाती आणि वेगवेगळ्या प्रकारच्या भाकरींसोबत ही चटणी खाण्यासाठी तुम्ही सर्व करू शकता. कधी तुम्हाला तोंडाला चव नसल्यासारखं झालं तर तुम्ही ही चटपटीत चवीची दही मिरची ट्राय करून बघा. बघा, ही चटपटीत दही मिरची खाऊन तुमच्या तोंडाला हिच्याने फारच छान चव येईल. रोजच्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी ही चटणी एकदम बेस्ट राहील. ही अशी चटपटीत चटणी जर जेवणासोबत तोंडी लावायला असेल तर भाजी सोडून तुम्ही ही चटणीच खात राहाल चपातीसोबत. ही दही मिरची तुम्हाला टिफिनमध्ये घेऊन जायला सुद्धा बरी राहील. ही चटपटीत चवीची दही मिरची खाऊन तुमच्या तोंडाला हमखास फारच छान चव येईल. तर रोजच्या जेवणासोबत तोंडी लावायला तुम्ही माझ्या ह्या रेसिपीप्रमाणे अशी चटपटीत चवीची दही मिरची एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.